बातमी राजकीय वर्तुळातून. उद्धव ठाकरेंना वीस आमदारही निवडून आणता आले नाही. Deepak Kesarkar यांनी ही बोचरी टीका केली आहे. चिपी विमानतळाचा प्रश्न लवकरच सुटेल असं देखील वक्तव्य यावेळी केसरकर यांनी केलंय.
असं बोलत राहिले म्हणून आज बघा ते कुठून कुठे पोचले. आज वीससुद्धा आमदार जेमतेम निवडून येऊ शकले नाहीत, नव्वद आमदारकीच्या सीट लढवून. त्याच्यामुळे लो जनतेने हे सगळं बघितलेलं आहे, जनतेला हे बोलणं आवडत नाही, त्याच्यामुळे असं त्यांनी बोलू नये एवढीच आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा करू शकतो. त्यांनी अनेक वर्ष आमदार म्हणून काम केलेलं आहे, त्यांनी कुठं राहावं हा शेवटी त्यांचा चॉईस असतो. आम्हाला सुरुवातीला असं वाटलं होतं की ते शिंदे साहेबांच्या खूप जवळचे होते, त्याच्यामुळे ते मूळ शिवसेनेमध्ये आमच्याबरोबर राहतील, परंतु तसं घडलं नाही. याच्या पुढचा निर्णय हा त्यांचा त्यांनी घ्यायचा आहे, कारण आता त्या मतदारसंघामध्ये आमचे किरण सामंत निवडून आलेले आहेत, त्याच्यामुळे किरण सामंत हेच आमचे त्या मतदारसंघातले प्रतिनिधी राहणार आहेत आणि त्याच्यामुळे शिवसेनेमध्ये आपल्याला फ्युचर नाही म्हणून ते भाजपमध्ये जात असतील. आजच मी आदरणीय राणे साहेबांच्या बरोबर विमानामध्ये होतो मुंबईहून येताना, त्यांच्याशी चर्चा झाली आणि लवकरच या संदर्भात ते केंद्र केंद्रीय मंत्री महोदयांची मीटिंग ठेवणार आहेत, त्याच्यामुळे हे प्रश्न लवकरच सुटतील याची मला खात्री आहे.